हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन पद्धतीचं फूल कसं विणायचं हे शिकवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट होतोय आणि प्रत्येक प्रो प्रोजेक्टमध्ये तुम्ही या फुलाचा वापर करू शकता. इतकं सुंदर हे फूल आहे. ह्या फुलापासून खूप सारे टेबल मॅट वगैरे किंवा फ्रॉकवर लावू शकता, स्वेटरवर लावू शकता, कोणत्याही प्रोजेक्टवर तुम्ही हे फूल वापरू शकता. इतकं सुंदर फूल दिसते आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही घेऊ शकता. त्यासाठी इथे मी क्रोशा वापरलेला आहे बारा नंबरचा, कारण बारा नंबरचा क्रोशा इझिली सर्वांकडेच असतो. तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही माझा रेसिपी चॅनलचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी कम्युनिटीमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि म्हणजे त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, साखळ्या विणायच्या आहेत. हवं तर तुम्ही मॅजिक रिंगसुद्धा विणू शकता, पण इथे मी साखळीनेच सुरुवात करणार आहे, कारण ह्या फुलाच्या मध्ये थोडंसं होलसुद्धा खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला होल पाहिजे नसेल तर तुम्ही मॅजिक रिंग विणू शकता. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये मॅजिक रिंग कसं विणायचं हे सांगितलेलं आहे. तर इथे आपल्याला आठ साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ साखळ्या विणल्यानंतर काय करायचं, ही जी पहिली साखळी आहे या पहिल्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे या पद्धतीने. आणि जॉईंट केल्यानंतर तीन साक चार साखळ्या घ्यायच्या, एक, दोन, तीन, चार. चार साखळ्या म्हणजे आपला एक ट्रिपल क्रोशा असणार आहे. आता काय करायचं, दोन वेळेस सुईवर वे वेढा घ्यायचा आणि ह्या होलमध्ये आपल्याला आणखीन तीन ट्रिपल क्रोशा विणायचे आहेत. एक, दोन, दोन वेळेस काढलं, परत एक वेळेस काढायचं, हा झाला आपला ट्रिपल क्रोशा. परत दोन वेळेस सुईवर वेढा घ्यायचा, ह्या रिंगमधून एक वेळेस काढायचा. हे जे चार धागे आहेत ह्या चार धाग्याला आपल्याला तीनदा काढून घ्यायचा आहे, दोन दोन धाग्यामधून एक वेळेस, दोन वेळेस आणि तीन वेळेस, म्हणजे आपला हा ट्रिपल क्रोशा तयार झालेला आहे. एक, दोन, तीन. तर इथे पाहू शकता तीन वेळेस मी ट्रिपल क्रोशा बनवून घेतलेला आहे. आता परत आपल्याला एक, दोन, तीन, चार, चार साखळ्या घ्यायच्या आणि तिथे स्लिप स्टिच करायचा आणि सोबत हा धागा सुद्धा हायर करायचा, म्हणजे एक्स्ट्रा आपल्याला शिवण्याची मेहनत लागणार नाही.
आणि परत आता दुसऱ्या पाकळीसाठी आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन चार, चार वेळेस साखळी बनवून घ्यायची आहे. आणि चार वेळेस साखळी बनवल्यानंतर परत आपल्याला तीन वेळेस ट्रिपल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन आणि हे तीन. तीन वेळेस ट्रिपल क्रोशे विणले, परत आपल्याला एक दोन तीन चार साखळ्या विणायच्या आणि तिथेच एक स्लिप स्टिच करायचं. तर ह्या आपल्या दोन पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच मी आणखीन तीन पाकळ्या तयार करून घेते आणि नंतर दाखवते. तर मी ह्या तीन पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या चार साखळ्या काय करायचं आपल्याला, परत इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि हा एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. धागा कट केल्यानंतर या पाकळीला व्यवस्थित आपल्याला शेप द्यायचा आहे. तर पाहू शकता किती सुंदर आपलं फूल तयार झालेलं आहे. आता इथे मी दुसऱ्या कलरची लोकर घेतलेली आहे. दुसऱ्या कलरची लोकर कुठेही आपल्याला एका ठिकाणी जोडून घ्यायची आहे या होलमध्ये. या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. आणि जॉईंट केल्यानंतर सात साखळ्या विणायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात. आणि सात साखळ्या विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वेळेस सुईवर वेढा घ्यायचा आणि हे जे चार साखळीचा एक खांब आहे इथे आपल्याला खांब विणायचा आहे. तर इथे एक दोन तीन चार पाच पाच खांब आहेत. ह्या पाच खांबावर आपल्याला पाच खांब विणायचे आहेत. दोन तीन चार आणि पाच. परत एक दोन तीन चार पाच सहा सात, सात साकळ्या घ्यायच्या आणि ह्या दुसऱ्या गॅपमध्ये काय करायचं आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ही पाकळी तयार होणार आहे. आणि परत आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात साकळ्या विणायच्या आणि ह्या पाच खांबावर पाच खांब विणून घ्यायचे. एक दोन, तर पाच खांब विणल्यानंतर परत सात साकळ्या घ्यायच्या आणि इथे स्लिप स्टिच करायचा आणि स्लिप स्टिच केल्यानंतर परत सात साकळ्या घ्यायच्या आणि परत ह्या पाच खांबावर पाच खांब घालायचे, म्हणजे ही अशी आपली बॉर्डर तयार होईल. तर हे जे पहिले ट्रिपल क्रोश आहे त्याच्या आपण चार साकळ्या घेतल्या आणि वरच्या खांबाच्या तीन साकळ्या, टोटल सात. तर या पद्धतीने पूर्ण आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता या पद्धतीने आपलं थ्री डी फ्लावर तयार झालेलं आहे. पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि याच्यामधला होल सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. हवं तर याच्यावर एक मोठा मणी सुद्धा तुम्ही लावू शकता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.